मध्ये फलटण शहरातले आणि फलटण तालुक्यातले अनेकांना रोजगार मिळालेला आहे. गोविंद दूध संघ आहे, त्या ठिकाणी अनेक मुला मुलींना मोठ्या प्रमाणात रोजगार मिळाला आहे. राजांची शिक्षण संस्था आहे, त्या शिक्षण संस्थेच्या अनेक शाखा आहेत, त्या अनेक कुटुंबांना एका एका कुटुंबात दोन दोन तीन तीन जणांना रोजगार मिळालेला आहे. अनेक प्रकारचा त्यांनी रोजगार उपलब्ध केला. या
काय सांगाल, निंबाळकर विरुद्ध निंबाळकर हा इथं सामना रंगतदार दिसतोय. नगर परिषदेची निवडणूक लागली, आपण आता नगरपालिकेच्या समोरच आपण आपली प्रतिक्रिया घेत आहे. काय सांगाल, या सामन्यामध्ये विजय पराजय कोणाचा होईल?
बरं का, मी प्रभाग क्रमांक 2, फलटण नगर परिषद फलटण. तर आमच्या प्रभाग क्रमांक 2 मधून ॲडव्होकेट अनिकेत आयवळे आणि सो आरती जयकुमार रणदिवे हे नगरसेवक पदासाठी उभा राहिलेले आहेत आणि नगराध्यक्ष पदासाठी अनिकेत राजे महाराज साहेब हे प्रचंड बहुमताने निवडून येणार आहेत.
काय वाटतं तुम्हाला, नगराध्यक्ष कोण होईल या फलटण नगरीचं?
फलटण नगरीचा नगराध्यक्ष अनिकेत राजे 100% झाले.
का बरं, अनिकेत राजेच का पाहिजे तुम्हाला?
अनिकेत राजांचे श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर महाराज साहेब यांना 30 वर्षात फलटणमध्ये भरपूर विकास काम केलेले आहेत. उदाहरणार्थ कमिन्स कंपनी घ्या, पाण्याचे प्रश्न घ्या, भरपूर रोजगारांचे प्रश्न घ्या, असे अनेक कामं भरपूर केलेले आहेत. आणि महाराज साहेबांना हा तालुका शहर तर विसरणारच नाही, नगरपालिका तर महाराज साहेबांचीच येणार आहे. का तर विकासच दिसतोय त्यांचा.
विकास दिसतो, पण तुम्ही सांगा, आता तुमच्याकडे पुन्हा येतो मी माघारी. तुम्ही सांगा की काय वाटतंय तुम्हाला की विरोधक मोठ्या प्रमाणावर टीका करतात की विकास नाही, 30 वर्ष 35 वर्ष झालं मोठ्या प्रमाणात फलटण मागं गेलंय, काय वाटतंय?
अहो, विकास नसता तर या कमिन्स कंपनीमध्ये फलटण शहरातले आणि फलटण तालुक्यातले अनेकांना रोजगार मिळालेला आहे. गोविंद दूध संघ आहे, त्या ठिकाणी अनेक मुला मुलींना मोठ्या प्रमाणात रोजगार मिळाला आहे. राजांची शिक्षण संस्था आहे, त्या शिक्षण संस्थेच्या अनेक शाखा आहेत, त्या अनेक कुटुंबांना एका एका कुटुंबात दोन दोन तीन तीन जणांना रोजगार मिळालेला आहे. अनेक प्रकारचा त्यांनी रोजगार उपलब्ध केला. या फलटण शहरामध्ये अतिक्रमणाचा विषय असेल, सबंध राज्यभर अतिक्रमण काढले गेलं, परंतु या फलटण शहरामध्ये अतिक्रमण निघालं नाही. ज्यांचं निघालं, ज्यांचं व्यवसाय थांबलं त्यांना पुनर्वसन केलं, म्हणजे त्यांना पर्याय दिला. असे अनेक उद्योग व्यवसाय आहेत की राजांशिवाय पर्याय नाही. पाण्याचा व्यवस्था त्यांनी अशी केली की 50 वर्ष इथून पुढे टिकेल लोक वाढत्या लोकसंख्येला, अशी पाण्याची व्यवस्था केलेली आहे. इतका मोठ्या प्रमाणात त्यांना रोजगार केला. गेल्या 4-6 महिन्यापूर्वी फलटण शहरामधले रोडचे मोठ्या प्रमाणात कामं चालू होणार होती, परंतु आज याच विरोधकांना ते हाणून पाडली, वेगवेगळ्या कामावर स्टे बसवला. कारण एक वर्षापूर्वी विधानसभा गेलेली आहे आणि विधानसभा गेली, त्यांची कामं सगळी ती बनवा बनवीचा पिक्चर जे आहे ना मराठी, त्या पद्धतीने आहे. लोकांना फार चुकीचा त्यांना अनुभव आलेला आहे आणि लोकांना झालेली चूक त्यांना उद्याच्या निवडणुकीमध्ये दुरुस्ती करायची.
चूक झालेली म्हणताय?
100%
यांनी सांगितलं की आमदारकीची चूक झालेली भरून काढायची नगर परिषदेच्या माध्यमातून. यांनी सांगितलं की अनिकेत राजे नगराध्यक्ष इथं हवेत.
तुम्ही काय सांगाल थोडक्यात?
बरोबर आहे त्यांचं, कारण आमदार बदलल्या कारणानं खरं तर ह्या फलटण शहराचं आपण जी दयनीय अवस्था बघतोय ती आमदार बदलल्या कारणानंच झालेली आहे. आणि मागील 4 वर्षापासून जी प्रशासक जे नेमलेला आहे नगरपालिकेला, त्याच्या माध्यमातून आणि माजी खासदार यांच्या मर्जीतील इथं अधिकारी आणले जातात.
कुठं? नगर परिषदेत?
हा, नगर परिषद असेल, तुमचं प्रांत कार्यालय असेल, तुमचं पोलीस स्टेशन असेल, आणि याच्या माध्यमातून सर्वसामान्य कार्यकर्त्यांना किंवा आमच्या राजेगटाच्या कार्यकर्त्यांना सत्तेचा धाक दाखवला जातोय आणि घाबरला की लगेच पक्षात घेतला जातोय. असा जो छंद जो इथल्या आमदार माजी खासदारांना जो लागलेला आहे तर तो अत्यंत निंदनीय आहे. विकासाच्या जोरावर निवडणुका घ्यायच्या असतील तर माझं आता त्यांचे जे बंधू उभे आहेत समशेर सिंह नाईक निंबाळकर, त्यांना स्पष्ट माझं आव्हान आहे की तुम्ही मलटणच्या विकासावर निवडणूक घेऊन दाखवा, तर तुम्ही बाकीचं फलटण विषयी बोला.
फलटणच्या विकासावर निवडणूक घेऊन दाखवा. तुम्ही काय सांगाल? फलटणमध्ये निंबाळकर विरुद्ध निंबाळकर हा सामना दिसून येतोय, काय सांगाल? यांनी सांगितलं की मोठ्या प्रमाणात फलटणमध्ये अराजकता माजलेली आहे, असं थोडक्यात यांचं म्हणणं होतं. मर्जीतले अधिकारी इथं बसवले जातात, तुम्ही काय सांगाल?
तुमचा पहिला मुद्दा झाला विरुद्ध निंबाळकर, तर फलटणचा दोन निंबाळकर आहेत, त्याच्यामध्ये आदरणीय रामराजे महाराज साहेब आहेत आणि दुसरीकडे आदरणीय खासदार रणजित साहेब निंबाळकर आहेत. परंतु काय माहिती आहे का, विकासाचा मुद्दा जर का काढला तर महाराजांनी 1991 पासून महाराज फलटणच्या राजकारणात आहेत. सामान्य नगरसेवकापासून त्यांना सुरुवात केलेली, तिथपासून ते सभापतीपर्यंत जोपर्यंत प्रवास केला त्या प्रवासापर्यंत त्या त्या प्रवासाच्या माध्यमातून महाराज साहेबांनी फलटणचा इतका विकास केलेला आहे. पाचवा टप्पा जो आता नगरपालिकेच्या माध्यमातून पाचवा टप्पा जो पाण्याचा केलेला आहे, गेले 2-3 महिने झाले नगर ह्याला कॅनेलला पाणी नाही, तर पाणी नसताना सुद्धा 4 महिने पुरेल एवढा पाणी साठा त्यांनी केलेला आहे. बाकीच्या कुठल्या गोष्टी, शाळा, शिक्षण संस्था आणि काय उद्योग व्यवसाय असे केलेले आहेत की फलटणमधल्या प्रत्येक बेरोजगार युवकाच्या हाताला काम त्यांना देण्याचं काम केलेलं आहे. हा महत्वाचं म्हणमुळे विकास झालेलाच आहे आणि तो मान्यच करावा लागेल.
विकास झालेला आहे, मान्य करावं लागेल. अशा पद्धतीने ह्यांनी सांगितलं की फलटणचा रामराजेंनी विकास केलाय आणि मोठ्या प्रमाणात या फलटण नगरीचा, ऐतिहासिक फलटण नगरीचा विकास दस्तूरखुद्द जे निंबाळकर आहेत, रामराजे नाईक निंबाळकर यांनी केला. तुम्ही काय सांगाल?
की रामराजेंना रामराजे शॉपिंग सेंटर टाकलं की तिथले पत्र्याचे गाळे होते ते सगळे हटवून त्यांना एक सुसज्ज इमारत बांधून दिली. फलटण शहरात अतिशय घाणेरडं मच्छी मार्केट होतं 1990 मध्ये, ते सुधारवलं, ते मच्छी मार्केट त्यांना बांधलं. शिक्षण संस्था त्यांच्या खूप आहेत, लोकांना रोजगार ते मिळवून देतात. आणि जी फलटणमध्ये
दोन मला सांगा विकास कामं महाराजांची दोन सांगा, काय सांगा?
पाण्याचा एक प्रश्न जो आहे, जो शहराला पुरेल आणि तालुक्यालाही पुरेल अशा पद्धतीचा एक पाण्याचा एक केलेला आहे. आणि मागच तुम्हाला लाईव्हला दाखवतो, हे जुनी मुलीची पालटी आहे आणि त्याच्याच माग त्याच्या पाठीमागं जी आहे का नाही ती नवीन इमारत बांधलेली आहे. म्हणजे हे दोन काम तर तुम्हाला लाईव्ह सांगता येतील, पण अलीकडच्या काळात जरा ते प्रशासक त्यांच्या मर्जीतल्या बसल्यामुळे विकास थोडस ठप्प पडलेला आहे.
4 वर्ष झालं.
पण ते लवकरच श्रीमंत अनिकेत राजे उच्च शिक्षित आहेत आणि ते नक्कीच या शहराचा विकास तर करतील. पण सगळ्यात महत्वाचं तुम्हाला सांगतो, फलटण शहरातील नागरिकांना आता सगळ्यात जास्त विकास महत्वाचा आहे, त्याच्यापेक्षा सुरक्षित फलटण ही अधिकाऱ्यांवर पकड आहे, त्याच्या माध्यमातून काही गोष्टी घडत आहेत आता.
विशेष काय सांगाल तुम्ही? यांनी सांगितलं की दहशत मोठ्या प्रमाणात या फलटणवरती आहे. या अगोदर असं होतं का चित्र 20 वर्षापूर्वी?
ह्याच्यापूर्वी महाराज साहेब 1995 मध्ये आमदार झाले, त्याच्यापूर्वी भयंकर दहशत होती चिमणराव कदमांची किंवा अन्य त्यावेळेचे जे नेते होते त्या लोकांची एवढी दहशत फलटणमध्ये होती. पण महाराज साहेबांना शब्द दिला तालुक्याला की मी आमदार झाल्यानंतर या तालुक्यात दहशतीला माणूस ठेवणार नाही. आणि महाराज साहेबांना निवडून आल्यानंतर आमदारकी जिंकल्यानंतर काय केलं असेल चांगलं काम, तर पूर्ण तालुक्यातली दहशत संपवली. दहशत संपवून महिलांना रोजगार उपलब्ध करून दिले.
तुम्ही काय सांगाल, तुम्हाला काय वाटतं नगराध्यक्ष कोण होईल फलटण नगरीचा?
श्रीमंत अनिकेत राजे.
अनिकेत राजे. तुम्हाला काय वाटतंय?
श्रीमंत अनिकेत राजे.
तुम्हाला काय वाटतंय, अनिकेत राजे होतील?
हा, होते.
का बरं अनिकेत राजे होतील?
विकास आहे त्यांचा भरपूर.
तुम्हाला काय वाटतंय?
की अनिकेत राजे सुशिक्षित आहेत आणि ते एकदम संयमी स्वभावाचे आहेत, सगळ्यांचे मिळून मिसळून.
एका वाक्यात सांगा, नगराध्यक्ष कोण होईल?
अनिकेत राजे.
अनिकेत राजे. तुम्हाला?
अनिकेत राजे.
अनिकेत राजे. आपण आता आपण नगरपालिकेच्या नगर परिषदेच्या समोर आहे आणि यांनी मोठ्या प्रमाणात एकच एल्गार दिसून येतोय की अनिकेत राजे नगराध्यक्ष होतील. मोठ्या प्रमाणात यांनी सांगितले की मोठ्या तर पुन्हा एकदा सुशिक्षित संयमी चेहऱ्याच्या हातात ही नगर परिषद देणं गरजेचं आहे. कॅमेरामन आशिष सह मुकुंदराज काकडे, फलटण.